नमस्कार मंडळी, अगदी मनापासून स्वागत आहे आपल्या न्यू ब्लॉगमध्ये.
पहा, आता संध्याकाळच्या सा चार वाजून गेलेले आहेत. आता चार वाजून दहा मिनिटं झाले ती. बघा खिडकीतून कसं ऊन आलंय बघा इकडं. बघा कसं सूर्यप्रकाश बी छान आलेला आहे. आणि आता श्री आणि स्वरा योगा करणार आहे ते त्यांचं रुटीन रोजचं. तर त्यांचा योगा चालू आहे बघा इकडं.
तर पहा मंडळी, आज चार ते आठ असं रुटीन मी शेअर करणार आहे तुमच्याशी. तर इकडं मुलांचा बघा एक्सरसाइज चालू आहे, रोजचा योगा त्यांचा इकडं योगा चालू आहे. तोपर्यंत माझं इकडं कामही सुरू असणार आहे बघा. मी असं योगा करून घेत असते बघा मुलांचा. सकाळ वेळ भेटत नाही म्हणून संध्याकाळी चारच्या नंतर मी करून घेते. तर पहा मंडळी, इकडं संध्याकाळचं माझं रुटीन सुरू झालेलं आहे. बेड वगैरे व्यवस्थित झाडून घेतलं आणि झाडू मारायला सुरुवात केलेली आहे इथं. तर दिवसातून दोन वेळा झाडू मारला पाहिजे बघा मंडळी. तर सकाळ आणि संध्याकाळ नेहमी लक्ष्मीचा वास राहतो असं म्हणतात. तर बघा इथं धूळ, मॅटवर कचरा नव्हता पण पूर्ण धूळ निघते बघा असं झाडू मारल्यानंतर. आणि मग आता पहिलं काम म्हणजे बघा बुखारी पेटवायची. तर इथं मी बुखारी पेटवून घेतलेली आहे बघा पहिल्यांदा. बुखारी पेटवली की बघा रूम गरम होते आणि काम करायला पण मग काय वाटत नाही, थंडी लागत नाही मग काम करताना. मायनस टेम्परेचरमध्ये बघा ही बुखारी आपल्याला खूपच फायदेशीर असते. तर इथं बघा संध्याकाळचे कपडे पण सुकवले होते. ते दिवस मावळाच्यात कपडे आणि झाडू, कपडे काढायचे, घड्या घालायचे आणि झाडू पण मारून घ्यायचा पटकन. हे असं रुटीन असतं बघा माझं संध्याकाळचं. संध्याकाळ झाली म्हटलं की पहिले कपडे काढायचे, घड्या घालायचे आणि ते ठेवून द्यायचे, म्हणजे दुसऱ्या दिवशी ताप होत नाही. आणि मुलं शाळेतून आले की मग मुलांचं पण बघावं लागतं. तरी मी कपडे जिथले तिथं ठेवून दिले बघा. कपडे आवरले, सगळं आवरून झालं, झाडू लोट वगैरे. मग नंतर मी पूजा करायला घेतली. आता पूजा करताना भाव असणं महत्त्वाचं आहे बघा. मग किती मोठी करा, छोटी करा. आता इथं मी दिवा लावून घेते, दिवा आणि अगरबत्तीच लावून घेते बघा संध्याकाळची मी. दिवा अगरबत्ती लावून झाली, मग नंतर संध्याकाळचा दिवा बाहेर पण लावत जावा नेहमी दरवाजाच्या कोपऱ्यात बघा एका साईडला. छान असते बघा, लक्ष्मीचा वास असतो म्हणे, लक्ष्मी घरात येते संध्याकाळी असं दिवा लावलं. पॉझिटिव्हिटी, मेन पॉझिटिव्हिटी घरात येते बघा.
तर इथं मुलांसाठी मी मीना mini pizza बनवत आहे बघा. तर इथं मी एक वाटी दही घेतलं आहे, त्यामध्येच साखर घातली अर्धा चमचा आणि ते मिक्स करून घेतलं पहिल्यांदा साखर घालून. आणि त्यामध्येच बघा ही आहे बेकिंग पावडर, ती बेकिंग पावडर बी अर्धा चमचा घालून घेणार आहे मी. छोटा चम्मच आहे हा, अर्धा चमचा घातला आहे त्यामध्येच. आणि त्यामध्येच वन फोर्थ असा सोडा घालायचा, सोडा अगदी थोडा घालायचा आणि ते व्यवस्थित दह्यामध्येच घालून फेटून घ्यायचं बघा व्यवस्थित. आणि त्यामध्येच एक वाटी गव्हाचं पीठ घातलेलं आहे मी. असं गव्हाचं पीठ घालून हळूहळू व्यवस्थित मिक्स करायचं. चमच्याच्या साहाय्याने मिक्स केलं, मग मी नंतर हातानेच मिक्स करणार आहे. त्यानंतर अर्धी वाटी त्याच वाटीने, दह्याची वाटी होती त्याच वाटीमध्ये दही पाणी घेतलेलं आहे, अर्धी वाटी पाणी आणि ते घालून बघा व्यवस्थित फेटून घेतलेलं आहे. आणि असं व्यवस्थित फेटत राहायचं व्यवस्थित, मग हलकं होतं बघा पीठ आपलं. हो का असं सुटलं पाहिजे हाताने एकदम. तर इथं मी साईडला ठेवते तोपर्यंत पिझ्झासाठी लागणारी तयारी करते, भाज्या वगैरे कट करून घेते. भाज्या काय शिमला मिरची आणि कांदाच आहे बघा. कांदा चौकोनीमध्ये कापून घेतले बघा मी, छोटे छोटे चौकोन केलेले त्याचे. आणि त्याच्यानंतर बघा मग चीज पण किसून घेतलेलं आहे, हे अमूलचं चीज होतं डब्बेवालं, तर तेच मी वापरलं होतं, ते तेच किसून घेतले बघा असं किसणीने व्यवस्थित. आणि त्यानंतर फ्रो हे सॉस पण काढले, हे पिझ्झा बेस सॉस आहे, दोन चम दोन तीन चमचे पिझ्झा बेस सॉस आणि एक चमचा शेजवान सॉस असं मिक्स करून घेतलेलं आहे मी. आणि हे फ्रोझन हे आहेत कॉर्न आहेत फ्रोझनवाले. आणि हे मी डोशाच्या तव्यावरतीच बनवायला घेतलेलं आहे पहा, कारण माझ्याकडे असं पॅन वगैरे नाही म्हणून मी डोशाच्या तव्यावरतीच बनवते बघा. असं मुलांना जेव्हा बनवायचं असेल मी ह्याच तव्यामध्ये बनवून देत असते. तर तव्याला मी आधी तूप लावून घेतलं थोडंसं आणि त्यावरतीच एक चमचाभर असं सोडायचं, जास्त मोठं बी सोडायचं नाही आणि जास्त पातळी सोडायचं नाही, आपलं मीडियम सोडायचं. आणि एकदम कमी गॅसवर भाजायचं ह्याला, जास्त तवा गरम नको आपल्याला, कमीवरती ठेवायचं एकदम लो. आणि असं झाकून बघा एक साईड सुकली की मग पलटून घ्यायचं आपल्याला. एक साईड सुकलेली आहे बघा, मग पलटून घेतलेलं मी. बघा खालची बाजू कशी छान गोल्डन शेकलेली आहे आपली. आणि हे लगेच होतं बघा पटकन, खालची बाजू पण जास्त शेकायची नाही. हे काढून घेतलं, हे अगोदर थंड करून घ्यायचं, मगच आपल्याला पिझ्झा सेट करायला ठेवायचा. त्याचप्रमाणे मी बाकीची पण बनवून घेते. एका वाटीमध्ये बघा छोटे छोटे असे सहा बनलेले आहेत माझे. तर दुसरेही मी बनवून घेतले बघा असेच, त्याच पद्धतीनं सेम पहिले बनवले होते तसे. आणि हे पटकन होतात आणि ते फुगलेले आहेत म्हणून असे काट्याने प्लेन होण्यासाठी असं काट्याच्या चमचने त्याला होल करून घेतले मी. आणि त्याच्यावरतीच बघा हे पिझ्झा बेस जे सॉस मिक्स केलेलं होतं ते लावून घेतलं.
आणि त्याच्यावरती कांदा, शिमला मिरची आणि कॉर्न घालून घ्यायचं. तुमच्याकडे ज्याही भाज्या असतील त्या तुम्ही घालू शकता. माझ्याकडे कॉर्न आणि हेच होतं तेवढंच घातलेलं. त्यावरतीच चिली फ्लेक्स, मिक्स हर्ब्स आणि चीज घालून घ्यायचं. चीज जसं आवडतं तसं घाला तुम्हाला. मी तर भरपूर घातलेलं आहे बघा. तेवढंच मुलांना छान वाटतं कधी कधी खायला द्यायला. आणि त्यामध्येच बघा ढाकणामध्ये पाणी ठेवायचं, जेणेकरून चीज वितळायला मदत होते आणि आपला पिझ्झाचा बेस जो आहे तो कडक होणार नाही, वरून क्रंची आणि आतून सॉफ्ट राहतो. तर हे बघा मी व्यवस्थित सेट करून घेतला. आता झाकणाला थोडंसं लागतंय ते एकदम प्लेन तवा असल्यामुळं. तर इथं तयार आहे बघा, लगेच पाच ते सात मिनिटातच वितळलं बघा, चीज वितळ सेट झाला बघा, पिझ्झा बेक झाला आपला. बघा हे तयार आहे. त्याच पद्धतीने मी दुसरे बी तीन सेट करून घेणार आहे बघा, इथं तयार आहेत. आणि तुम्ही असं पिझ्झा पटकन होतो बघा, असा बनवू शकता पटकन, मुलांना खायचं असेल तर. ह्याला काय स हे करायचं, मॅरिनेट करायचं नाही किंवा सेट करायचं नाही, मुरवायचं नाही, डायरेक्ट मिक्स करायचं दहीमध्ये आटा आणि बनवायला घ्यायचं. तर बघा मी <laughs> खाऊन सांगते कसं झालं आहे ते. तर नक्की करून बघा, मी तर छानच सांगणार, आता तुम्ही केल्याशिवाय तुम्हाला कसा अनुभव येणार मंडळी. छान बनतो बघा पिझ्झा आणि पटकन होतो अशा पद्धतीनं केलेला पिझ्झा. तर मी मुलांना देते आता गरम गरम.
स्वरा काय कसं लागतंय? मार्केटसारखा लागतोय का? हो. ओरिजिनल पिझ्झासारखा. खा, त्यातल्या सगळ्या भाज्या खायच्या, काढायच्या नाही त्या साईडला. ओके दादा खातोय तसं खा, वाकडं करायचं नाही.
तर इकडं संध्याकाळची रात्रीच्या जेवणाची तयारी माझी बघा चालू आहे. तर इकडं शेवग्या शेंगा मी कढईमध्ये आधी भाजून घेतल्या व्यवस्थित, साल वगैरे काढून त्याची कढाईमध्येच जिरं मोहरी घातलेलं आहे आणि त्यामध्येच ओलं खोबरं, कोथिंबीर आणि लसूणचं वाटण घातलेलं आहे मी तेलामध्येच. आणि ते व्यवस्थित मिक्स केले की त्यामध्येच सुके मसाले घालायचे, घरचं तिखट, धनिया पावडर आणि गरम मसाला, ते घालून व्यवस्थित मिक्स करून घेतले बघा. त्यामध्येच थोडीशी एक चिमूट हळद घातली होती मी, हेही घालून व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. आणि साधी सिंपल भाजी आहे बघा, ही पटकन होते. आणि त्यामध्ये सुकलेला कढीपत्ता मी नंतर घालते. आणि ही भिजवलेली चण्याची डाळ होती बघा, दोन चार चमचे होती, आणि त्यामध्येच चण्याची डाळही घालून घेतली, शेवग्या शेंगा भाजलेल्या घातल्या आणि त्यामध्ये एक दीड तांब्याभर पाणी घालून घेतलं मी. त्यामध्ये बघा खोबरं सर्व वर तरंगताना दिसतंय, कारण खोबऱ्यामध्ये आदल्या दोन दिवस तो फोडलेलं होतं ते, त्याच्यामध्ये एवढा बर्फ बनला होता ते वाटलं जात जात नव्हतं बघा व्यवस्थित. थोडे थोडे कण आहेत मोठे त्याचे. तर त्याच्यामध्येच उकळे आल्यानंतर दोन चमचे मी शेंगदाण्याचं कूट घालून घेतलेलं आहे बघा. उकळे आल्यानंतर घालायचं म्हणजे आपल्या तरीला कट येतो, भाजीला चांगला कट येतो. आणि त्यामध्येच शेवटी चवीपुरतं मीठ घातलेलं आहे मी उकळे आल्यानंतरच.
आणि मिक्स करून मग याची आत्राळी झाकण ठेवून आपण वाफ काढायची. पूर्ण पॅक असं झाकण नाही ठेवायचं, आत्राळी ठेवायचं, जेणेकरून आपल्या भाजीचा कटही राहील आणि भाजी पण शेंग पण लवकर शिजली जाईल. तर शेंग शिजायला बघा साधारण दहा ते बारा मिनटं लागतात. असं बघा आत्राळी ठेवलं तर इथं बघा आपली भाजी तयार आहे शिजून. छान कट पण आलाय बघा. पाणी आट अर्धा दीड तांब्यातलं बघा अर्धा तांब्या, तर अर्ध्या तांब्याला थोडं कमी आटलेलं आहे, बाकी शिल्लक आहे बघा पाणी. एवढं शेंग शिजण्यापुरतं एवढं पाणी गेलं बघा आटून. शेंग तुम्हाला शिजली का नाही ती मी दाखवते बघा. तर इथं पहा शेंग शिजलेली आहे आपली, गरम गरम आहे बघा. माझ्या हाताला पण चटका बसतोय, तरी पण मी खोलून दाखवले शिजली बघा. तर सगळ्यात शेवटी कोथिंबीर टाकायची, माझ्याकडे नव्हती म्हणून मी घातलेली नाही बघा. आपली भाजी तयार आहे. त्याचबरोबर मी इथं भाकरी पण बनवायला घेतल्या. आता शेवग्या शेंगा म्हटल्या बाजरीची भाकरीसोबत छानच लागते, म्हणून मी बाजरीची भाकरी बनवत आहे त्यासोबत. आणि अशा पद्धतीने भाजी केली की बघा ताईनं एक नंबरच लागते. आणि तुम्ही पण नक्की असं करून बघा, काळा मसाला किंवा असं खोबरं वगैरे न भाजता असं सिंपल आणि पटकन होते बघा भाजी आपली. आमच्या घरी नेहमी अशीच भाजी बनवली जाते पहा. तर मी इकडं भाकरी वगैरे करून घेतल्या, जेवण वगैरे आवरून घेतलं. जेवण झाल्यानंतर बघा असा किचनमध्ये पसारा झाला होता, भांडे वगैरे घासायचे होते, तर ते आत्ताच मला आवरायचं होतं सगळं. तर मी भांडी वगैरे घासून घेतली बघा. आणि नंतर म्हटलं, आणि नेहमी कधीही संध्याकाळीच आवरा, रात्रीचं सगळं रात्रीचं आवरायला पाहिजे, नाहीतर सकाळी मग खूप घाई गडबड होते, मुलांची शाळा असते, ऑफिस असते. तर मी इथं शेगडी अगोदर व्यवस्थित घासून घेतली. जेव्हाही स्वयंपाक झाला मी शेगडी घासून घेते बघा साबण लावून. जो भांड्याची घा साबण आहे त्यानेच मी घासते व्यवस्थित त्याला, आणि त्याच्याने व्यवस्थित धुवून घेतला आणि पुसून मग सुकवली व्यवस्थित बघा, सुक्या कपड्याने पुसून घेतली आणि मग चांगली राहते, डाग वगैरे पडत नाहीत. पुसून घ्यायची सुक्या कपड्याने म्हणजे डाग वगैरे पडत नाहीत. तर पहा कसं शेगडी पण चमकते आपली छानपैकी. इकडं भांडे पण घासून झालेले आहेत मंडळी. तर माझं बघा रात्रीचं आवरून झाले, मला साडेआठ नऊ वाजले होते. तर कसा वाटला आजचा व्हिडिओ मंडळी?